नमस्कार, मी जयश्री माझ्या jayshree's lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर अवश्य करा.
आज आपण ऋणमोचन मंगल स्तोत्राबद्दल माहिती करून घेणार आहोत. ऋणमोचन मंगल स्तोत्र हे कर्जापासून मुक्ती मिळण्यासाठी पठण करतात, तसेच श्रवण श्रवण करतात. ऋणमोचन मंगल स्तोत्राच्या पठणामुळे कर्जापासून मुक्ती मिळते. तसेच हे स्तोत्र मंगळवारपासून सुरुवात करावे. मंगळवार हा हनुमानजीचा वार आहे. त्या दिवशी हनुमानजींची नित्यभावे सेवा केल्यानंतर आपण ऋणमोचन मंगल स्तोत्राचे श्रवण किंवा पठण करावे. ऋणमोचन मंगल स्तोत्राचे पठण करण्यापूर्वी लाल आसनावर बसावे, नंतर हनुमानजींची पूजा करावी आणि त्यानंतरच ऋणमोचन मंगल स्तोत्राचे पठण करावे. या स्तोत्राचे पठण दररोज केले तरी फलदायी आहे आणि दररोज जर वेळ मिळत नसेल तर मंगळवारी तरी अवश्य आवर्जून या स्तोत्राचे पठण करावे. ऋणमोचन मंगल स्तोत्र. मंगलो भूमिपुत्रच ऋणहर्ता धनप्रदा स्थिरासनो महाकाय सर्वकाम विरोधक लोहितो लोहिताक्ष च सामगानां कृपाकरः धरात्मजः कुजो भौमो भूतिदो भूमिनंदन अंगारको यमेश्वर सर्वरोगापहारकः वृष्टे कर्तापहर्ता च सर्वकामफलप्रदा एतानि कुजनामा नित्यं यः श्रद्धया पठेत् ऋणं न जायते तस्य धनं शीघ्रं वाप्नुयात्। धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मण्डलं प्रणमाम्यहम्।
स्तोत्रमण्डारकस्य पठनीयं सदानुनृभिः। न तेषां भौमजा पीडा स्वल्पापि भवति क्वचित्। अंदारक महाभाग भगवत भक्तवत्सल त्वां नमामि ममाशेषमृणमाशु विनाशायः। ऋणरोगादिदारिद्र्यै चान्ये चापमृत्यवः भयक्लेशमनस्तापनश्यन्तु मम सर्वदा। अतिवक्रदुरारा भोगमुक्तजितात्मनः तुष्टो ददासि साम्राज्यमृष्टो हरसि तत्क्षणात्। विरचि शक्रविष्णूना मनुष्याणां तु का कथा। तेनं त्वं सर्वसत्त्वेन ग्रहराजो महाबलः। पुत्रां देहि धनं देहि त्वामसिं शरणं गतः। ऋणदारिद्र्यदुःखनशत्रूणां च भयात्ततः। एभिः द्वादशभिः श्लोकैर्यः स्तौति च धरासुतं महन्ति श्रियमाप्नोतिह परो धनदो युवा। इति श्रीस्कन्दपुराणे भार्गवप्रोक्तं ऋणमोचनमङ्गलस्तोत्रं सम्पूर्णम्।